अधिवेशन संपलं आणि महायुतीचं खातेवाटप काल रात्री जाहीर झालं. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या मंत्र्याला कोणतं खाते मिळालं हे आता आपण बघणार आहोत. तर पहिले नाव आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री, ऊर्जा तसेच विधी व न्याय व कोणत्याही मंत्र्याला वाटून न दिलेले मंत्रिपद त्यांच्याकडे राहिलेले आहे. गृहमंत्रीपद कोणाला मिळेल यासाठी अनेकांच्या मनात उत्सुकता होती, पण गृहमंत्री स्वतःकडे राखण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आलेले आहे. त्यानंतर येतात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे. एकनाथराव शिंदे यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम मंत्री ही खाती त्यांच्याकडे आलेली आहेत. त्यानंतर येतात महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ व नियोजन व मागील टर्ममध्ये शिवसेनेकडे असणारे उत्पादन शुल्क मंत्रीपद अजितदादांकडे देण्यात आलेले आहे. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल, तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा ही खाती देण्यात आलेली आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्रीपद देण्यात आलेले आहे. त्यानंतर जर बघितलं तर गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ, तापी, कोकण खोरे विकास मंडळ आणि आपत्ती व्यवस्थापन अशी खाती देण्यात आलेली आहेत. तर गणेश नाईक यांच्याकडे वने, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता, दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, संजय राठोड यांच्याकडे मृद व जलसंधारण, धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण अशी खाती देण्यात आलेली आहे. तर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता ही खाती देण्यात आलेली आहे. तर शिवसेनेचे नेते उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा ही खाती आहेत. जयकुमार रावल यांच्याकडे पणन आणि राज्य शिष्टाचार खाते, पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण व वातावरणीय बदल व पशुसंवर्धन ही खाती देण्यात आलेली आहेत. तर अतुल सावे यांच्याकडे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जा ही खाती देण्यात आलेली आहेत. तर अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, शंभूराज शिवाजीराव देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिकाम आणि माजी सैनिक कल्याण ही खाती देण्यात आलेली आहेत. तर आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य ही खाती देण्यात आलेली आहेत. दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व युवा कल्याण, अल्पसंख्याक विकास ही खाती देण्यात आलेली आहेत. आदिती तटकरे यांच्याकडे मागच्या वेळीप्रमाणेच महिला व बालविकास खाते देण्यात आलेले आहे. तर शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून ही खाते देण्यात आलेले आहे. तर माणिकराव कोकाटे यांना कृषी, जयकुमार गोरे यांना ग्रामविकास व पंचायत राज, नरहर झिरवळ यांना अन्न व औषध प्रशासन ही खाती देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघूया संजय सावकारे. संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग, संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्रीपद ही खाती देण्यात आलेली आहे.
तर भरत गोगावले यांना रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास ही खाती देण्यात आलेली आहेत. तर वाईचे आमदार मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन, नितेश राणे यांना मत्स्य व्यवसाय व बंदरे, आकाश फुंडकर यांना कामगार, बाबासाहेब पाटील यांना सहकार, प्रकाश आंबेडकर यांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण ही खाती देण्यात आलेली आहेत. तर हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण हे खाते देण्यात आलेले आहे. आता बघूया राज्यमंत्र्यांना कोणती खाते देण्यात आलेले आहेत. आशिष जयस्वाल यांना वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्विकास, विधी व न्याय, कामगार ह्याचे राज्यमंत्रीपद देण्यात आलेले आहे. तर माधुरी मिसाळ यांना नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास, पंकज भोयर यांना गृहग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म ही खाती देण्यात आलेली आहेत. तर मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम हे खाते देण्यात आलेले आहे. तर इंद्रनील नाईक यांना उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून उच्च व तंत्रज्ञान शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण हे खाते देण्यात आलेले आहे. तर दापोलीचे आमदार योगेश कदम यांना गृह व शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन ही खाते देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, निकाल व सरकार स्थापन झाल्यानंतर इतक्या दिवसानंतर खातेवाटप झाले. अनेक खात्यांबद्दल अनेक मंत्र्यांमध्ये चढाओढ होती, पण ज्या खात्याबद्दल जास्त चढाओढ होती ते म्हणजे गृह खाते. ते गृह खाते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडेच ठेवले. तर नगरविकास खाते हे एकनाथ शिंदे यांना, तर अर्थ नियोजन खाते हे अजित पवारांना मिळाले. आता हे बघणे महत्त्वाचे आहे की हे मंत्री आपल्या खात्याचा महाराष्ट्राच्या विकासासाठी कसा उपयोग करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Pahila Number.